हॅलो मंडळी आणि welcome back to the channel once again. तर दुपारचे 11 वाजलेले होते आणि विहांशला आज ब्रेकफास्ट करायचं नव्हतं आणि त्याची इच्छा होती की त्याला आज pizza खायचा आहे. तर म्हटलं की pizza जर खाल्लं तर पोट तर भरूनच जातं. तर मी आज जेवणामध्ये आज pizza बनवणार आहे. तर त्यासाठी ना मी कांदे इथे घेतलेला, एक कांदा आणि एक टमाटर घेतलेला आणि मोठ्या आकाराचे इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण पिझ्झासाठी ना आपल्याला मोठ्या मोठ्या आकाराचे कांदे आणि टमाटर लागत असतात. जर तुमच्याकडे शिमला मिरची, त्यानंतर मक्याचे जे दाणे असतात कॉर्न्स, ते जर असेल ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी कांदे आणि टमाटरमध्येच आज इथे चा वापर करून pizza बनवणार आहे. तर pizza base जी आहे ती मी ऑलरेडी 35 रुपीजमध्ये 2 pizza base ऑलरेडी दुकानातून आणलेले होते. तर इथे मी pizza पास्ता सॉस आधी लावून घेणार आहे. पिझ्झाच्या सगळ्यात स्टार्टिंगला पिझ्झाच्या वरती pizza बेसच्या वरती जे आहे चाकूच्या साहाय्याने मी हे सॉस जे आहे ते छान इथे स्प्रेड करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे मायोनीज लावणार आहे. तर मायोनीज जी आहे ती इझिली तुम्हाला बाजारामध्ये मिळून जातं, कुठल्याही लोकल शॉपमध्ये इझिली मिळते. तर मायोनीजसुद्धा मी इथे स्प्रेड करून घेणार आहे. तर मंडळी, pizza बनवणं ना खूप सोपी आहे, खूप म्हणजे कमी वेळात pizza बनतो आणि खूप स्वस्तामध्ये तुम्ही घरच्या घरी जे आहे pizza बनवू शकता. आणि लहान मुलांना तर या सगळ्या गोष्टी खायला आवडतात, तर तुम्ही लहान मुलांसाठी, तुमच्या मुलांसाठी आता समर वॅकेशनसुद्धा सुरू आहे, तर तुम्ही या नवीन नवीन गोष्टी जे आहे ते घरी ट्राय करू शकता. तर मायोनीज लावून झाल्यानंतर मी ते जे कांदे चिरलेले होते, कांदे आणि टमाटर इथे जसं तुम्हाला जे जास्त आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे लावू शकता. तर मी कांदे आणि टमाटर दोन्ही पण इथे लावून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर ना तुम्हाला इथे चिली फ्लेक्स आणि त्यानंतर ऑर्गेनो टाकायचं आहे, वरून स्प्रिंकल करायचं आहे. तर चिली फ्लेक्स जे आहे ते मी इथे कमी टाकणार आहे, कारण विहांशसाठीच pizza बनवते आहे, त्यामुळे मी कमी इथे चिली फ्लेक्स यूज करते आहे. आणि ऑर्गेनो सीझनिंगचासुद्धा इथे मी वापर करणार आहे. तर हे सगळे साहित्य ऑलरेडी माझ्याकडे असतंच, कारण अधेमध्ये लागतच असतं, त्यामुळे मी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे त्या ठेवतच असते. आणि सगळ्यात शेवटी ना मी चीज जे आहे ते वरून स्प्रेड करून घेणार आहे. तर खूप जास्त चीज टाका, खूप भारी लागतं. आणि लहान मुलांना तर एकदम चीजचं त्यांना तर खूप जास्त आवड असते. चीज तर सगळ्याच लहान मुलांना आवडतं. तर pizza जे आहे ते रेडी झालेला आहे, म्हणजे रेडी झालेला नाही, हाफ रेडी झालेला आहे. आणि इथे मी ना एअर फ्रायरचा यूज करणार आहे. तुमच्याकडे जर एअर फ्रायर नसेल तर तुम्ही तव्यावरती सुद्धा हा pizza बनवू शकता. तर तव्यावरला ना बटर लावून हा pizza तुम्ही इथे कुक करू शकता. तर मी एअर फ्रायरमध्ये ना 180ला 5 मिनटासाठी कुक करणार आहे. आणि अवघ्या 5 मिनटानंतर माझा जो pizza आहे तो रेडी झालेला आहे आणि खूप जास्त डेलिशियससुद्धा दिसतो आहे. आणि विहांशचं जे आहे ओपिनियन मी इथे घेणार आहे.
कसा झालाय pizza Vihansh?
Very nice. Yummy.
Yummy झाला.
मंडळी, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला बाय.